नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना मायग्रेनचा त्रास जाणवतो. तीव्र डोकेदुखी, प्रचंड त्रास असतो, रोजची कामं करणं सुद्धा अवघड होतं. वर्षानुवर्ष यासाठी पेनकिलर्स खाण्याची सवय असते, परंतु या अशा गोळ्यांचे अनेक साईड इफेक्ट असतात. किडनी, लिव्हरसाठी तर ते खूप घातक आहे. एक विशेष गोष्ट म्हणजे की मायग्रेनसाठी अजूनपर्यंत तरी कुठलीही टेस्ट नाही. रुग्णाच्या लक्षणांवरूनच याचं निदान आपल्याला करावं लागतं. नेमकी कोणती लक्षणं दिसतात, कशावरून ओळखायचं की तुमची जी डोकेदुखी आहे ती मायग्रेनचीच आहे, तर सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे की तीव्र स्वरूपाची डोकेदुखी. आयुर्वेदामध्ये तर स्फोटाप्रमाणे, शस्त्राने फोडल्याप्रमाणे, टोचल्याप्रमाणे, मंथनवत म्हणजेच घुसळल्याप्रमाणे वेदना होते असं वर्णन आढळतं. सुरुवातीला त्रास कमी असतो, कधीतरी जाणवतो. उपाय केले नाहीत, कारण समजून न घेता त्याच चुका करत राहिलात तर त्रास वाढतो. त्याचा एक पॅटर्न, दर सात, दहा, पंधरा दिवसांनी डोकं दुखतं. डोकेदुखीची फेज, अटॅक फेज असं म्हणतात, ती चार ते बहात्तर तासांपर्यंत राहते. म्हणजे अर्धा भाग अगदी इथून मान, खांदे पूर्ण दुखत असतं, म्हणून त्याला अर्धावभेदक किंवा मग कधी कधी सूर्य जसजसा डोक्यावर येईल तस तसं त्रास वाढत जातो, म्हणून सूर्यावर्त असंही म्हणतात. इतर लक्षणांमध्ये फोटोफोबिया म्हणजे तीव्र सूर्यप्रकाश, कृत्रिम हलणाऱ्या वगैरे अशा कुठल्याही डिस्कोच्या वगैरे लाईट्स, किंवा फोनोफोबिया म्हणजे मोठा आवाज, गोंधळ, डीजेचे आवाज किंवा तीव्र वास यातलं काहीही सहन होत नाही. चक्कर, ब्लाइंड स्पॉट म्हणजे डोळ्यासमोर अंधारी येते, उलटी, मळमळ, काहींना उलटी होऊन गेली की थोडंसं बरं वाटतं. स्त्रियांमध्ये किंवा जे तरुण आहेत त्यांच्यामध्ये याचं प्रमाण हे जास्त आढळतं. पेनकिलर्स हे याचं परमनंट सोल्युशन नाही, आपण मगाशीच पाहिलं. तर अगदी कुठल्याही औषधाशिवाय हा जो त्रास आहे हा अगदी मुळापासून बरा करायचा असेल तर त्याची कारणं समजून घेऊन ती टाळणं खूप आवश्यक आहे. तसंच जेव्हा अटॅक फेज, तीव्र डोकं दुखत असतं, त्यावेळेला अगदी त्वरित आराम देणारे असे रामबाण घरगुती उपाय सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर याच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे अनुवंशिकता. तुमच्या घरामध्ये आई, वडील, आजी, आजोबा कोणालाही असा त्रास असेल तर तुम्हाला तो होण्याचा धोका जास्त असतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे चुकीचा आहार, रुक्ष कोरड्या गुणाचे पदार्थ, चहा, कॉफी, त्यातही ब्लॅक कॉफी बऱ्याच जणांची फेवरेट असते, चॉकलेट, तंबाखू, अल्कोहोल किंवा स्पायसी असे कुठलेही पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, प्रोसेस केलेले, प्रक्रिया केलेले पॅकेट फूड कुठलेही किंवा बेकरीचे पदार्थ, पावाचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर, पावाचा एखादा तुकडा तुम्ही पाण्यामध्ये टाकला तर तो पाणी शोषून घेतो. त्याच पद्धतीने असे पदार्थ आपण वारंवार खात राहिलो तर पूर्ण आपल्या शरीरातलं जे आवश्यक असं पाणी आहे ते सुद्धा शोषून घेतलं जातं, पूर्ण शरीरालाच कोरडेपणा येतो. याचा आणि मायग्रेनचा काय संबंध, तर थोडंसं समजून घेऊयात. ताकावर जसा लोण्याचा गोळा तरंगतो अगदी त्याच पद्धतीने आपला जो मेंदू आहे तो C S F cerebrospinal fluid या फ्लुइडवर, या पाण्यावर तरंगत असतो. कोरडेपणा आला किंवा शरीरामध्ये तुम्ही गरजेपेक्षा कमी पाणी पिताय त्यामुळे डिहायड्रेशन झालं किंवा उष्णता वाढली आणि त्यामुळे कोरडेपणा आला, पाणी कमी झालं तर काय होतं की आपला जो मेंदू आहे तो स्थिर राहत नाही, तो हलल्यासारखा जाणवतो आणि मग अशी डोकेदुखी होते, डोकं हे बांधून ठेवावं लागतं, अगदी भिंतीवर आपटावंसं असं वाटतं, असं सुद्धा कधी कधी पेशंट सांगतात. तर हे टाळण्यासाठी आता जे पाहिलेले पदार्थ आहेत ते आहारामध्ये कमीत कमी घ्या आणि शरीराच्या गरजेनुसार जेवढी तहान आहे त्याकडे दुर्लक्ष न करता व्यवस्थितपणे पाणी पिणं खूप. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे पोटाशी संबंधित आहे. आजकाल बऱ्याच जणांचं असं होतं की खूप वेळ उपाशी राहणं, धावपळीच्या आयुष्यामध्ये वेळेवर जेवण करत नाहीत, अगदी नाश्ता स्किप करतात, दुपारचं जेवण दोन तीनला, रात्रीचं जेवण दहा अकरा वाजता करतात, तर आणि नंतर खूप भूक लागलेली असते तर अशा वेळेला खूप जास्त प्रमाणात खातात, ते खाल्लेलं पचत नाही, गॅसेस होतात, acidity चा त्रास होतो, पोट नीट त्यामुळे साफ होत नाही, उष्णता वाढते आणि ही जी वाढलेली उष्णता आहे ती डोक्यामध्ये जाते आणि मग वारंवार असा डोकेदुखीचा, मायग्रेनचा त्रास जाणवतो. त्यामुळे वेळच्या वेळेला जेवण करणं, सकाळी पौष्टिक असा नाश्ता करा, जेवण सुद्धा जर का नाश्ता शक्य नसेल तर कमीत कमी अकरा बारा पर्यंत झालं पाहिजे, रात्रीचं सुद्धा आठच्या आत करा, त्यावेळेला सुद्धा पोटभर म्हणजे पोळी, भाजी, भात, वरण, त्यावर सुद्धा एक चमचाभर देशी गाईचं किंवा मग साजूक तूप जे आहे ते आवर्जून घ्या, यामुळे डोकं आणि पोट दोन्हीही शांत राहील. पुढचं महत्वाचं कारण म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. स्त्रियांमध्ये तर खूप जास्त होतो, मासिक पाळीच्या अगोदर किंवा प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, मेनोपॉज, रजोनिवृत्ती, पाळी बंद होताना खूप हॉर्मोनल चेंजेस होत असतात. तर काही मुलं वयात येत असताना चौदाव्या पंधराव्या वर्षी सुद्धा बरेच हॉर्मोनल चेंजेस त्यांच्या शरीरात होत असतात. तर अशा वेळेला हा जो त्रास आहे हा खूप कॉमन होतो. पुढचं महत्वाचं कारण म्हणजे अपुरी झोप. आपलं पूर्ण शरीर, मन दोन्हीही निरोगी ठेवण्यासाठी रात्रीची किमान सात ते आठ तासांची शांत झोप ही खूप गरजेची असते. परंतु आजकाल बरेच जण रात्री जागरण करतात, दिवसा झोप घेतात, तर यामुळे मेंदू शांत राहत नाही आणि मग मायग्रेनचा जो त्रास आहे तो जाणवत राहतो. त्यामुळे रात्री किमान दहाला झोपा, सकाळी सहा वाजता उठा की जेणेकरून पूर्ण हेल्दी रुटीन मेंटेन राहील. किंवा काही वेळेला अतिरिक्त झोप घेतल्यामुळे सुद्धा असा जो मायग्रेनचा त्रास आहे तो जाणवत राहतो. सहावं महत्वाचं कारण जे की अगदी सर्वच वयोगटामध्ये आजकाल खूप कॉमन झालेलं आहे ते म्हणजे अतिरिक्त स्क्रीनचा वापर, टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप. तर यामधून बरीच हीट, उष्णता बाहेर पडत असते, तसंच घातक रेडिएशन्स असतात आणि डोळे आणि मेंदूचं डायरेक्ट कनेक्शन आहे. त्यामुळे जर का रात्री उशिरापर्यंत वगैरे तुम्ही असा स्क्रीनचा वापर करत असाल तर त्याच्याने सुद्धा मेंदू हा कायम ऍक्टिव्ह राहतो, शांत राहत नाही आणि मग डोकेदुखीचा त्रास जाणवत राहतो. खूप टेन्शन किंवा स्ट्रेस म्हणजे फिजिकल आणि शारीरिक आणि मानसिक असा दोन्हीही ताण, जर का तुम्ही शरीराला मनाला कुठल्याही प्रकारचा आरामच देत नाहीये तर हा जो त्रास आहे तो वाढणार आहे. त्यामुळे रात्री तरी अशा म्हणजे जेव्हा खूप गरज आहे कामापुरतच अशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर करा, स्ट्रेस फ्री राहण्याचा प्रयत्न करा आणि निसर्गाच्या सानिध्यात जास्तीत जास्त राहा. पुढचं महत्वाचं कारण म्हणजे की अति वातावरणातील बदल, अतिरिक्त थंडी, अतिरिक्त उष्णता, उन्हाळा असेल किंवा खूप ह्युमिडिटी पावसाळ्यामध्ये वगैरे सुद्धा, तर अशा वातावरणापासून स्वतःचा बचाव करणं, शरीराचं तापमान मेंटेन ठेवणं, उन्हामध्ये जाणं टाळावं. अगदीच जायचं झालं तर व्यवस्थित डोक्याला रुमाल वगैरे बांधून, थंडीमध्ये जाताय उबदार वस्त्र, कान, डोकं, नाक हे पॅक करणं गरजेचं आहे. उपायांमध्ये प्रत्येकाने आपले ट्रिगर्स ओळखणं म्हणजे कारणं नेमकी काय आहेत, कशाने आपला हा जो त्रास आहे हा वाढतोय, सुरू होतोय याची नोंद ठेवावी आणि त्या कारणांपासून मग अशी पाहिलेले त्यातले कुठलेही कारणं असू शकतात तर त्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. जेव्हा अटॅक फेज म्हणजे तीव्र स्वरूपाची डोकेदुखी होत असते तर अशा वेळेला पहिले तर म्हणजे सगळ्यात महत्वाचं एक काम करायचं आहे ते म्हणजे की ज्या कुठल्या सिच्युएशनमध्ये जे काही तुम्ही करताय त्यापासून लांब जा. म्हणजे गर्दी, गोंधळ आहे, खूप लाईट आहे, सगळं बंद करा. एखादी शांत रूम की जिथे लाईट सुद्धा नाहीये, कुठला आवाज नाहीये, तर तिथे शांत पडून राहा. डोकं बांधून ठेवा किंवा थंड बर्फाने वगैरे शेकू शकता, डोक्याला तेल लावा, कुठलाही विचार मनामध्ये आणू नका. पूर्ण शांत आपल्याला शरीर आणि मन दोन्हीही शांत ठेवायचं आहे आणि पडून राहायचं आहे. पाणी भरपूर प्या. फक्त पाणी प्यायला जात नसेल तर अशा वेळेला एक सरबत की ज्यासाठी धणे, जिरे आणि बडीशेप तीनही समप्रमाणामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पत्री खडीसाखर जी ओबडधोबड असते, मिश्री, तर त्याची सुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये पावडर ही मिक्स करून त्याची मिक्सरला छान अशी पूड करून एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी महिनाभर सुद्धा टिकते. रोजच्या रोज जर का तुम्ही याचं सरबत म्हणजे एक चमचा ही पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये व्यवस्थित हलवून घोट घोट त्याचं सेवन करायचं आहे. दुपारच्या वेळेला घेतलं तर उत्तम, किंवा कधीही दिवसभरामध्ये घेऊ शकता. ज्या वेळेला डोकं दुखतंय तेव्हा तर आवर्जून प्या, खूप चांगला फायदा याच्याने सुद्धा होतो. अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे की अर्धा ते एक चमचा आल्याचा रस. आलं जे आहे ते अँटी इन्फ्लमेटरी, अँटीऑक्सिडंट सांगितलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये मध आणि एक कपभर असं कोमट पाणी हे सुद्धा घोट घोट ज्यावेळेला डोकं दुखतंय, तुम्हाला चहा वगैरे पिण्याची इच्छा होते तर चहाने त्रास जो आहे तो वाढू शकतो, तर त्याऐवजी असं साधं असं हा जो उपाय आहे हा करू शकता. सोबतच रोज सकाळी उपाशी पोटी रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेले पंधरा ते वीस काळे मनुके, ते थोडेसे अगदी मऊ होतात, हाताने मॅश करा, कुस्करा व्यवस्थित, त्यामध्ये अजून एक कपभर पाणी टाका आणि याचा काढा म्हणजे साधारण दहा मिनिट हे आपल्याला गॅसवर ढवळत राहायचं आहे. थोडंसं ते आटलं की गाळून त्याचं सुद्धा अगदी घोट घोट आपल्याला व्यवस्थितपणे सेवन करायचं आहे. लाळ पूर्णपणे मिक्स होईल आणि त्यानंतर अर्धा ते एक तास दुसरं काहीही खायचं प्यायचं नाहीये. याच्याने सुद्धा खूप सुंदर असे रिझल्ट्स मिळतात. तसंच स्ट्रेस फ्री राहणं, त्यासाठी मेडिटेशन, ध्यान, रात्री झोपताना दहा मिनिटांसाठी तुम्ही नामस्मरण वगैरे करू शकता किंवा सकाळी उठल्यानंतर दहा मिनिटांसाठी अनुलोम विलोम हा प्राणायाम जर का केला त्याच्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच तुमचं एक हेल्दी रुटीन मेंटेन करणं म्हणजे वेळेवर झोपणं, किमान रात्री दहा वाजता झोपणं गरजेचं आहे. सकाळी सहा वाजता उठा, स पोटभर नाश्ता पौष्टिक असा, जेवण सुद्धा वेळच्या वेळेला तेही पौष्टिक असावं, सीझनल तुमच्या भागामध्ये उपलब्ध असलेली ताजी फळं, भाज्या ह्या रोजच्या रोज खाल्ल्या पाहिजेत. आणि व्यायाम सुद्धा थोडासा जर का म्हणजे इव्हिनिंग वॉक, मॉर्निंग वॉक असं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा खूप ते स्ट्रेस रिलिव्हंट म्हणून काम करतं. अगदी तुम्ही कुठली ट्रीटमेंट घेत असाल त्यासोबत जरी हे सर्व उपाय केले तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. अगदी ट्रीटमेंट घेणं शक्य नसेल, फक्त हे उपाय सुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे अगदी विश्वासाने फॉलो केले तरी सुद्धा खूप जणांना फायदा झालेला आहे. तर नक्की ट्राय करून पहा. कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. काही शंका असतील तरी देखील विचारा. आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा नेहमी प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करत चला. अजून आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून अगदी मोफतपणे चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.